प्रयागराज महाकुंभ तीर्थदर्शन आणि पूजन सोहळा संपन्न झालाय. विठ्ठल मंदिरातील संत नामदेव पायरी समोर हा सोहळा संपन्न झालेला आहे. जलपूजन सोहळ्यामध्ये पाचशे दाम्पत्यांनी सहभाग नोंदवलाय. अनुगामी लोकराज्य महाअभिमानच्या वतीने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेल्या प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याला सदुसष्ट कोटी भाविक आले होते. ज्यांना प्रयागराजला जायला जमलं नाही अशांकरता कुंभमेळ्यामधील सहा पैकी पाच स्नानांचं जलपूजन संत नामदेव पायरी समोर करण्यात आलं. प्रमुख जलपूजनाचा मान खंदाडे दाम्पत्याला मिळाला. जलपूजन सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रयागराज येथे तीर्थदर्शन कलश सोहळा महाकुंभ मेळा साजरा झाला. त्या कुंभमेळ्यासाठी भारतातून आणि विदेशातून सुमारे सदुसष्ट कोटी लोक आले होते. तरी पण ज्या लोकांना जायला जमलं नाही काही प्रापंचिक अडचणीमुळे, त्यांच्यासाठी आम्ही पंढरीनगरीमध्ये नामदेव पायरी ते महाद्वार या परिसरामध्ये तीर्थदर्शन सोहळा म्हणजे प्रयागराजमधनं जी पाच स्नान झाले, सहापैकी पाच स्नानाचं जल आम्हाला मिळालं. ते जलाचं पूजन आज पाचशे जोडप्यांच्या हस्ते म्हणजे सुमारे एक हजार लोकांच्या उपस्थितीत साजरं करण्यात आलं.
आम्हाला अनुगामी लोकराज्य अभियानतर्फे अनुलोम संस्थेतर्फे पूजेचा मान भेटला. प्रयागराजला आम्हाला जाणं झालं नव्हतं आणि इथं महाकुंभाचं दर्शन, ते तिथून जे जल आणलं होतं, तीर्थ आणलं होतं, त्याचं पूजन आमच्या सर्वसामान्य दाम्पत्याच्या हस्ते करायला भेटलं. याचं आम्ही खरंच खरोखरच भाग्य लाभलं की बाबा आम्हाला पूजेचा मान लाभला आणि आमच्याबरोबरच असे हजारो भाविकांना अ, समोर बसून पूजेचा मान मिळाला. त्या, त्याबद्दल मी अनुलोम संस्थेचे मनपूर्वक आभारी आहे.